वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी जळगावमधून. जळगावमध्ये जुन्या वादातून तरुणावर गोळीबार करण्यात आला. महेंद्र सपकाळे गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. गोळीबार झाल्यानं जळगाव शहरात खळबळ माजली आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्समधील ही धक्कादायक घटना सध्या समोर आलेली आहे. जळगाव शहरातील सेंट जोसेफ शाळेच्या समोरील मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्सजवळ रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जुन्या वादातून महेंद्र सपकाळे या तरुणावर दुचाकीवरून आलेल्या 5 जणांनी गोळीबार केला. मांडीवर गोळी लागून महेंद्र गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सध्या उपचार देखील सुरू आहेत. तर गोळी झाडणाऱ्या विशाल कोळीसह त्याचा साथीदार घटनास्थळावरून फरार झालाय.
महेंद्र सपकाळे या युवकाच्या पायावर गोळी मारलेली आहे. त्याच्यात त्याच्या सांगण्याप्रमाणे 5 ते 6 जण होते. त्यांची आता ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. त्यांना मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इकडे आणलेलं आहे. त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे. त्याच्या उजव्या मांडीमध्ये हिप बोनच्या तिथं गोळी लागलेली आहे. तिथं आतमध्येच आहे बुलेट आणि एक गोळी लागलेली, एक गोळी आम्हाला स्पॉटवर सापडलेली आहे, पूर्ण जिवंत गोळी. बाकीचा आता तपास सुरू आहे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांच्याकडून. जुगल, जुन्या वादामधून तरुणावर गोळीबार करण्यात आला, सध्या या तरुणाची स्थिती कशी आहे?
2 आठवड्यापूर्वी जळगावात एका वादातून या ठिकाणी या तरुणावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना ही काल मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्स येथे या ठिकाणी घडलेली आहे. महेंद्र सपकाळे हा मित्रांसोबत वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी अंधाधुंद फायरिंग करण्यात आली असून या महेंद्र सपकाळे याला ही गोळी या ठिकाणी लागलेली आहे. मात्र महेंद्र सपकाळे याला खाजगी रुग्णालयात या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आरोपींना सध्या पकडण्याचं काम पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. मात्र या गोळीबारामुळे जळगाव शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारी उफाळली आहे.
निश्चित जुगल, त्यामुळे एकंदरीतच आता या तरुणांवरती कशा पद्धतीने पुढची कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.